नमस्कार, माझं नाव सुमन चंद्रकांत बारामतीकर. मी कोल्हापूर कळंबा येथे राहते. मी 2004 साली सेंट्रल गव्हर्नमेंटचं ट्रेनिंग घेतलं 10 महिलांनी बचत गट.
अरे वा.
170.
अच्छा, आपला हा महिला बचत गट आहे का?
250. हां, महिला बचत गट.
कोल्हापूरचा.
हां, तर माझ्याकडे मातीपासून बनवलेल्या सर्व वस्तू मिळतात.
आपले काय काय माहिती लागेल?
त्याच्यामध्ये शोपीस, असे लहान हे शोपीस आहेत, घंटी आहे.
घंटी?
हो,
मातीची.
मातीची?
मातीची घंटी फक्त 80 रुपये.
कितीला आहे? अरे वा.
परत हळदी कुंकवाचं आहे, ग्लास आहे, गणपती बरेच होते, संपलेले आहेत आता.
आणि हे कसे?
हे जार 400. पाणी थंड राहतं, अगदी याच्यात पाणी
अरे वा.
हो, तुमच्याकडून घेऊन गेले मी.
घातलेलं आहे.
किती लागलं होतं ते?
हां हां, ठाण्यात. हां हां, आणि
नाही नाही, बोला बोला सर. कसं आहे, कसं होतं हे? कसं होतं प्रोडक्ट, कसं होतं? आवडलं तुम्हाला?
हो, आवडलं. पण ना हे पाझरतं हो.
आमचं ठाण्यात नेहमी असतं. पाजरल्याशिवाय पाणी थंड होत नाही. माठ जसा पाजरायला लागतो ना, तरच ते थंड होतं.
पाझरतं. मी तुम्हाला फोन करून विचारणार होते.
हे काय, हो हो, हे बघा पाजरायच लागले आता हे, तरच थंड होतं ते.
पाझरतं ते.
अरे वा.
हां, त्याच्यामुळं दह्याची भांडी आणि स्वयंपाकाच्या भांड्याला फार मागणी आहे, कारण ह्यामध्ये पूर्ण नैसर्गिक आहे, कुठलंही केमिकल नाही, काही नाही, पूर्णपणे माती आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही झाकणाची बनवली, कारण झाकण लोकांना पाहिजे आहे. त्याच्यामध्ये लाल माती, काळी माती, चिकट माती, थोडीशी पांढरी माती आणि याला खाली बेसला दगडाची पूर्ण पावडर असं घालून आम्ही हे पूर्णपणे बिटिंग करून बनवतो.
अरे वा. ताई, माझी किती इंच असेल आपला हा?
हे जवळजवळ अर्धा किलो भाजी.
किती लिटरचा होईल का? हां, याची काय प्राईस आहे?
हां, अर्धा किलो. त्याची 250 रुपये. 250 म्हणजे अगदी 100 रुपयापासून 600 रुपयेपर्यंतची रेंज आहे वेगवेगळ्या भांड्याची.
अच्छा, अरे वा. अरे वा. अच्छा, इकडे.
त्याच्यामुळे चिकन किंवा बिर्याणीसाठी पण मोठी मोठी भांडी असतात.
हां, आणि कस्टमाइज असेल तर?
कस्टमर
नाही नाही, कस्टमाइज समजा एखादा मोठा पाहिजे असं तुम्ही करू शकता का कस्टमाइज ऑर्डरप्रमाणे?
हो, बनवून देतो ना, बनवून देतो.
मग आपला नंबर काय?
1 किलो ऑर्डर. माझा नंबर 9225516196.
अरे वा, ओके.
माझ्या स्टॉल नंबर आता महालक्ष्मी सरसमध्ये ए मध्ये A1 आहे. सर्वांनी अवश्य भेट द्या.
आणि तुम्हाला हे सगळं कोल्हापूरमध्ये मिळतील.
कोल्हापूरमध्ये आमचा स्टॉक असतो, तुम्हाला मिळेल.
आणि ते पलीकडे काय काय दाखवा जरा.
ती शिट्टी दाखवा, शिट्टी.
हो, शोपीस आहेत. शिट्टी
हे शिट्टीचं काय?
ही ॲक्च्युली टेराकोटा आहे, हे माझं प्रोडक्शन नाही आहे. मी बनवायचा प्रयत्न केला तर आमच्या हेल्परनं तिकडं राजस्थानच्या लोकांच्याकडून घेतलेलं आहे.
ओके ओके. हां हां. अच्छा अच्छा.
हे टेराकोटा मातीपासून, हे टेराकोटापासून आहे. हे सगळ्या वस्तू माझ्या मातीपासून आहेत.
ओके.
हां, हे बघा, हे एक हँडिंगसाठी भातुकलीचा आहे.
हम्म, हम्म.
भातुकलीचा वेगळा सेट मिळतो
अच्छा, म्हणजे भातुकलीचे पण लहान मुलं खेळू शकतात.
लहान मुलांच्या. नाही, आता लग्नामध्ये रुखवतासाठी बरीच मागणी आहे.
रुखवतासाठी पण आहे मागणी याची.
रुखवतासाठी बरेच ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी आहे.
ते गणपती का ना, गणपती.
गणपती,
ठीक आहे. अरे वा.
गणपती वेगवेगळे वाद्य वाजवणारे गणपती.
अरे वा.
हा एक व्हीलवर बनवलेला गणपती आहे, हा चाकावर बनवलेला आहे गणपती.
हा एकदम. अरे वा, हा किती क्यूट आहे एकदम.
आणि हे हँडमेड, हँडमेड असे.
भारी वाटतं एकदम सुपर. कॉफीच्या टेबलवर ठेवायला एक नंबर गणपती.
हो, बरेच गेले, आता संपले आज, अगदीच लास्ट
अरे वा. हां.
ते पान काय, पान आणि कुंडे, ते असं पान आणि पंती.
डेला तुम्ही आला.
मग काकी मला सांगा ना, तुम्ही मग हां, तुम्ही मग घरी पण काय बनवता जेवण?
हे हळदी कुंकवाचं आहे.
यांनीच बनवता का? कसं तुमचा एक्सपिरियन्स?
स्वयंपाक मी शक्यतो म्हणजे खरंच सांगते, मी नॉनव्हेजसाठी खास ठेवलेले आहेत भांडे.
हां. अरे बापरे, <laughs> कोणतं?
हे वाले?
नॉनव्हेज आम्ही करतो ह्याच्यामध्ये, ह्याच्यातच शिजवतो.
अच्छा, अरे बापरे, तांबडा पांढरा रस्सा याच्यामध्येच का?
कुकर गेले किती सगळं हो.
याच्यामध्ये
अरे बापरे.
ह्याच्यामधला स्टॉक चांगला निघतो, टेस्टी असतो जो तुम्ही शिजवता आणि त्याच्यापासून पांढरा रस्सा छान होतो.
अच्छा, मग ताई माझा एक क्वेश्चन आहे, प्रश्न आहे माझा एक, आपण याला वॉश कसं करायचं?
हा हा, वॉश करताना फक्त आपलं स्क्रबर असतं, त्याच्यावर एक थेंब लिक्विड टाकायचं आणि त्यानं धुतलं चालतं. हे काय पाणी ओढून घेत नाही, साबण ओढून घेत नाही, काही नाही.
अच्छा अच्छा ना, ओके.
त्याच्यामुळे हे रेग्युलर भांड्यासारखंच वापरायचं.
आणि जर माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, मला जर समजा लिक्विड वापरायचं नाही तर मग कसं करायचं? लिंबू नाही, गरम पाणी, मिठाने?
गरम पाणी, गरम पाणी, त्यानं मिठानं, मीठ, लिंबू, गरम पाणी, हा सुद्धा ऑप्शन आहे.
अरे वा. तर ताई thank you so much ही माहिती दिलीबद्दल. तुमचा बचत गट आहे आणि तुम्हाला मी आमचे व्ह्युअर्स ऑर्डर तुम्हाला करतील तुमच्या नंबरावर.
हा हो, हा
हा तुमचा नंबर आहे ना, बारामतीकर.
12
ताई मग हे आपण गॅसवर वापरू शकतो, गॅस चुलीवर?
गॅस हल्ली चुल्ली घालायला हेच नाही ना, जागा नाही, त्याच्यामुळे गॅस.
बारामतीकर. Thank you, धन्यवाद.
Thank you. <laughs>